भारत जपान यांच्यातली भागीदारी हिंद प्रशांत क्षेत्रातल्या सामरिक स्थैर्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. भारत जपान परिषदेत एस जयशंकर यांचं प्रतिपादन. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि वाणिज्य मंत्र्यांशी द्विपक्षीय संबंधांवर चर्चा. दोन्ही देशांमधला प्रस्तावित व्यापार करार नव्या संधी खुल्या करणारा ठरेल, गोयल. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबईत महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ प्रकल्पाचा शुभारंभ. महाराष्ट्राला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विधी शिक्षणाचं केंद्र बनवणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. महाराष्ट्र सरकारचा स्टारलिंक कंपनीसोबत इंटरनेट सुविधेसाठी करार. उपग्रहाद्वारे दुर्गम आदिवासी भागही होणार डिजिटल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. हरियाणा विधानसभा निवडणुकीतही मतदार यादीत घोळ आणि मतचोरी झाल्याचा राहुल गांधी यांचा सादरीकरणातून आरोप. राहुल गांधी यांचा आरोप म्हणजे देशातल्या संवैधानिक संस्थांना बदनाम करण्याचं सुनियोजित कारस्थान. किरेन रिजिजू यांचा पलटवार. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरात पारदर्शकता आणत त्याचा जबाबदारीनं वापर होण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केली मार्गदर्शक तत्व. केंद्र सरकारच्या आंतरमंत्रालयीन पथकाचा राज्यात बीड, सोलापूर, धाराशिव इथे पाहणी दौरा. नुकसानग्रस्तांशी साधला संवाद. मराठी नाट्यसृष्टीतला मानाचा विष्णुदास भावे पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते प्रदान. आगामी भारत दक्षिण आफ्रिका क्रिकेट कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिलकडे कर्णधारपद, ऋषभ पंतचं पुनरागमन. आणि शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांची जयंती आज प्रकाश पुरब म्हणून होत आहे साजरी. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त देशभरात दीपोत्सव.